फिरणं म्हटलं तरी एन्जॉय, मस्ती, आनंद. काल आम्ही गणपतीपुळे या ठिकाणी खूप एन्जॉय केला. आज आम्हाला जायचं आहे रायगड या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड, छत्रपती संभाजी महाराजांचा रायगड, आम्हा मराठ्यांचा रायगड. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी mgsapkal. सकाळ झाली, आम्ही गणपतीपुळे या ठिकाणी मुक्काम केला म्हणून अजून याच ठिकाणी आहे. शिव न्यू कपडे घालून तयार झाला होता. बाहेर बघितलं तर पाऊस चालू होता. कोकण म्हटलं तर या ठिकाणी पाऊस चालूच असतो बरं का. वेळ न गमावता निघालो आम्ही महाराजांच्या रायगडाकडे. अश्विनी पाहत होती मोबाईल, शिव बाहेर बघत होता रायगड कधी येणार. गणेश भाऊ पाहत होते मोबाईल, कोणी फोनवर बोलत होतं तर कोणी व्हिडिओ पाहत होतं. बाहेर बघितलं तर एवढं भारी वाटत होतं की तुम्हाला काय सांगा, कारण आम्ही जात होतो स्वर्ग या ठिकाणी, म्हणजे रायगड या ठिकाणी. रायगड आता येईन म्हणता म्हणता शिव गेला झोपी. चला रायगडाची साक्षीदार हो म्हणून अश्विनी आणि मी सेल्फी काढून घेतली. बाहेर मोठमोठ्या नद्या दिसत होत्या. आत्ताच आपल्याला एवढं भारी दिसतंय, मग महाराजांच्या काळामध्ये हा निसर्गमय कोकण कसा असेल, किती भारी असेल आणि किती छान असेल, आपण कल्पना करू शकतो. शिव झोपेतून उठला आणि पुन्हा म्हणाला, रायगड अजून आला नाही का? रायगडाच्या दिशेने जात होतो तर आपल्याला मोठमोठाले धबधबे दिसत होते. शेवटी पोचलो आम्ही महाराजांच्या रायगडावर. या गडावर पाऊल ठेवतात अंगावर शहारे आले. डोळ्यासमोर उभं राहिलं ते स्वराज्याचं सुवर्णयुग, महाराजांचा दरबार, तो सिंहासन, ती गडगडणारी तोफ आणि रणांगणात दणकून घुमणारा जय भवानी जय शिवाजीचा नारा. या भूमीवर उभं राहिलं की मन आपोआप नमतं. हे फक्त दगड मातीचं ठिकाण नाही, हे आहे स्वाभिमानाचं, त्यागाचं आणि मराठी शौर्याचं प्रतीक. रायगड म्हणजे स्वराज्याचं हृदय. महाराजांनी इथून लोकांसाठी राज्य केलं, न्याय दिला आणि प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात अभिमान भरण्याचं काम केलं. आज इतक्या वर्षानंतर इथे उभं राहून असं वाटतं जणू महाराज अजूनही या किल्ल्याच्या दरबारात बसले आणि म्हणताय, हा गड फक्त माझा नाही, तो माझ्या जनतेचा आहे. खरंच रायगड म्हणजे स्वर्ग नव्हे तर स्वराज्याचं पवित्र स्थान आहे. इथं आलो की आत्मा भारावून जातो. जय भवानी जय शिवाजी. पहिल्या पायरीवरती शिवने महाराजांच्या रायगड किल्ल्याचे दर्शन करत होता. मी, अश्विनी आणि सर्वजण प्रत्येक पायरीवर पायरी पायरी आम्ही चढत होतो. महाराजांचा रायगड, महाराजांचा रायगड कसा असेल? महाराजांनी याच ठिकाणाहून एवढं बलाढ्य स्वराज्य निर्माण केलं. मनामध्ये एक विचार घेऊन आम्ही पुढे रायगड सर करत होतो. इतिहास आठवत होतो, इतिहास जाणवत होतो आणि असं वाटायचं की आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळामध्ये आलो. वरून जोराचा पाऊस, आजूबाजूला पूर्णपणे धुका, मुलांची तळमळ आणि आम्हा सर्वांचा एकच ध्येय, महाराजांचे दर्शन करायचं आणि महाराजांचा रायगड बघायचा. शिव, अश्विनी, मी जागोजागी फोटो व्हिडिओ काढत होतो. मुलांची एक गोष्ट मला लय आवडली, रायगड बघण्यासाठी त्यांची तळमळ लय होत होती. अश्विनीने आता शिवला पाटकोळी घेतलं होतं, कारण वरून पाऊस चालू, खाली खोलदरी, पायऱ्यावरती पाणी आणि सरकण्याची भीती. अश्विनी शिवला पाठीवर घेतलं. आता पोहोचलो होतो आम्ही मध्यभागी. वरती रायगड, खाली खोलदरी, आजूबाजूला धुका, वरून पाऊस. आमचा शिव काय म्हणतो बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिव आणि बाकीचे मुलं त्यांनी खूप एन्जॉय केला. सर्व मुलं काय म्हणतात बघा.
छत्रपती शिवाजी
रायगड किल्ला म्हणजे केवळ एक ऐतिहासिक जागा नाही, तर तो स्वाभिमानाचा प्रतीक आहे. आम्ही अर्ध्यावर पोचून सुद्धा पावसामुळे परतावं लागलं, हे थोडं वाईटच वाटलं, पण एकदम योग्य निर्णय आम्ही घेतला. मुलं सोबत असताना हवामानाचं भान ठेवणं फार गरजेचं असतं. पावसात धुक्याचं वातावरण, गडाच्या सुळक्यावरून वाहणारा वारा आणि मुलांनी केलेला छत्रपती शिवाजी महाराज की जय चा गजर, हे क्षण आयुष्यभर लक्षात राहणारे आहे. आम्ही गड पूर्ण पाहू शकलो नाही, पण जे अनुभवलं तेही खूप मौल्यवान आहे. कधी कधी अधुरी यात्रा हीच आपल्याला पुन्हा तिथं जायचं कारण देते. रेड अलर्ट असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही, कारण वरून जोराचा पाऊस, आजूबाजूला वारा खूप. आमच्याजवळ छोटे छोटे मुलं, महिला मंडळ, वरून येणारे सर्वजण सांगत होते की तुम्ही खाली जा. शेवटी आम्ही निर्णय घेतला आणि रायगडाच्या पायथ्याशी पुन्हा वापिस आलो. रोपवेजवळ गेलो तो रोपवे बंद होता, कारण की त्यांनी पण सांगितलं होतं रेड अलर्ट मध्ये आम्ही रोपवे वरती नेत नाही. जेव्हा पुन्हा रायगडावर जाण्याचा योग येईल तेव्हा नक्की संपूर्ण गड पाहू. राजसभा, होळीचा माळ टकमकतो, शिवाजी महाराजांची समाधी आणि पाचाडचं स्मारक, सगळं अनुभव. चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, फॉलो नक्की करा. जय भवानी, जय शिवराय.